मित्रांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि जवळजवळ सत्तर टक्के लोकसंख्या ही शेतीवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या अवलंबून असते. त्यामुळं शेतीशी निगडीत असणारा सगळ्यात महत्त्वाचा भाग हा म्हणजे सातबारा. आता हा सातबारा जो आहे तो सातबारा आपण म्हणतो, पण त्याचं वाचन कसं करायचं, त्या सातबाऱ्यावरची माहिती कशी जाणून घ्यायची, त्याच्यावर कुठल्या प्रकारची पिकं घेतली जातात त्या जमिनीमध्ये, त्याचा गट नंबर काय, त्याचा खाते नंबर काय, त्याचा भूगोलदार वर्ग जो असतो म्हणजे वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन, अशा प्रकारची जी सातबाराबद्दलची माहिती असते ती जनरली लोकांना माहीत नसते. सातबारा लोक बघत असताना मालक आणि त्याच्यासमोरचं क्षेत्र एवढ्याच गोष्टीचा विचार करतात, पण त्या शेतीमधून कुठल्या प्रकारचं उत्पन्न घेतलं जातं किंवा ती शेती चिरायत आहे का बागायत आहे, पडीक किंवा पोट खराब आहे का, याविषयीची माहिती बऱ्याच लोकांना माहीत नसते. याविषयीच्या गोष्टी ज्या आहेत त्या माहीत करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज आपण सातबारा कसा वाचायचा याबद्दलची माहिती करून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ थोडा लांब होईल, परंतु शेवटपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तर त्याच्याबद्दलची माहिती जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तर आपल्या लक्षात येईल. मध्ये जर आपण व्हिडिओ सोडला तर त्याच्याविषयीची माहिती आपल्याला लक्षात येणार नाही. त्यामुळं हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि सातबारा कसा वाचायचा हे माहीत करून घ्या.
तर आता आपण सातबारा वाचन कसं करायचं ते पाहू. हा आपल्या पुढं एक सातबारा आहे. मित्रांनो, सातबारा म्हणजे काय, तर सात आणि बारा असे दोन नमुने या सातबारा फॉर्मवर असतात. तर सुरुवातीला आपण गाव नमुना नंबर सातमध्ये काय असतं ते पाहू. फ्रंट बाजूवर काय असतं त्याच्याबद्दल आपण सुरुवातीला पाहून घेऊ. मित्रांनो, सुरुवातीला आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र शासनाचा लोगो दिसेल, त्याच्याखाली महाराष्ट्र शासन असं नाव लिहिलेलं दिसेल आणि त्याच्यानंतर आत्ताच आपण उल्लेख केलेला सात आणि बारा याच्यापैकी गाव नमुना नंबर सात म्हणजे अधिकार अभिलेख पत्रक. आता या ठिकाणी कंसामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदवह्या तयार करणे व सुस्थितीत ठेवणे नियम एकोणीसशे एकाहत्तर खालील नियम तीन, पाच, सहा आणि सात. हा जो सातबारा तयार होतो तो या महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदणी आणि नोंदवह्या नियम एकोणीसशे एकाहत्तरनुसार तयार होतो. या ठिकाणी या ठिकाणी गावाचा उल्लेख दिसेल, त्याच्यानंतर तालुक्याचा, त्याच्यानंतर जिल्ह्याचा उल्लेख दिसेल. या सातबाऱ्याचा जो I D आहे तो I D या ठिकाणी आपल्याला लिहिलेला दिसेल, पी यू आय D. त्याच्या पुढं हा जो नंबर आहे तो या तो हा आपला I D असतो. त्याच्यानंतर आपला सातबारा, ज्या जमिनीचा सातबारा आहे त्याचा भूमापन क्रमांक व उपविभाग, याचा भूमापन क्रमांक काय आहे तो या ठिकाणी दोनशे चौदा लिहिलेला आपल्याला दिसून येईल. हा भूमापन क्रमांक आहे या ठिकाणी.
त्याच्यानंतर भूसुधारणा पद्धती, यामध्ये भूगोटदार वर्ग एक, शेताचे स्थानिक नाव, तर या ठिकाणी काही जर नाव असलं सा आपल्या शेताचं तर या ठिकाणी त्या शेताच्या नावाचा उल्लेख या ठिकाणी केलेला दिसतो. त्याचप्रमाणे याच कॉलममध्ये भूधारणा पद्धती म्हणजे ती जमीन सध्या कुठल्या वर्गामध्ये आहे. भूगोटदार वर्ग एक असेल तर या ठिकाणी शेतकऱ्याच्या मालकीची जमीन आहे. या ठिकाणी भूगोटदार वर्ग दोन जर असेल प्रतिबंधित मालक प्रकारातील जमीन आहे. यामध्ये आपल्याला इनाम जमिनी किंवा ज्या इतर जमिनी नॉन ट्रान्सफरेबल जमिनी आहेत त्या या ठिकाणी जमिनीचा उल्लेख असतो. या ठिकाणी ही भूगोटदार वर्ग एक जमीन असल्यामुळे या ठिकाणी मालकी हक्कामध्ये ही खाली नावं आपल्याला दिसून येतील. पण भूगोटदार वर्ग दोन जर असेल तर या ठिकाणी भूगोटदाराचं नाव आणि त्याच्या पुढं प्रतिबंधित मालक असा आपल्याला उल्लेख असलेला दिसून येईल. म्हणजे ती वर्ग दोनची जमीन झाली. आणि वर्ग तीन, वर्ग तीनमध्ये शासनानं भाडेपट्ट्यानं दिलेली जमीन जी असते ती वर्ग तीनमध्ये असते. अशा प्रकारे हा भूसुधारणा पद्धती, भूगोटदार वर्ग आणि शेतीचे स्थानिक नाव या रकान्यामध्ये उल्लेख केलेला असतो. त्याच्यानंतर दुसरा जो रकाना आहे यामध्ये क्षेत्र, एकक व आकारणी, त्याच्यानुसार या ठिकाणी क्षेत्र हेक्टरमध्ये दिलेलं असतं. यामध्ये अ लागवडयोग्य क्षेत्र किती, जिरायत किती, बागायत किती, एकूण क्षेत्र आणि खाली लागवडयोग्य क्षेत्र किती असा उल्लेख आपल्याला या कॉलममध्ये दिसून येईल. त्यानंतर पुढचा जो रकाना आहे याच्यामध्ये अ झाला. आता ब मध्ये जर आपण पाहिलं तर पोट खराब क्षेत्र, पोट खराब क्षेत्रामध्ये लागवड अयोग्य वर्ग अ वर्ग ब याचा या ठिकाणी उल्लेख आपल्याला दिसून येईल. त्यानंतर एकूण क्षेत्रफळ या क्षेत्राचं अ आणि ब म्हणजे लागवडयोग्य क्षेत्र आणि पोट खराब क्षेत्र याचं दोन्हीचं जे क्षेत्र असतं ते अ आणि ब या ठिकाणी त्याचा उल्लेख असतो. त्याच्याबरोबर या क्षेत्रफळाची जी आकारणी आहे ही आकारणी आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, ती एक रुपया बावीस पैसे. त्याच्यानंतर दोन नंबर रकान्यामध्ये आपल्याला खाते क्रमांक, भूपोटदाराचे नाव, क्षेत्र, आकार, पोट खराब आणि फेरफार क्रमांक असा उल्लेख आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर खाते क्रमांकामध्ये सुरुवातीला हे एक नंबरला जे आपल्याला नाव दिसतंय त्याचा खाते क्रमांक आहे त्रेसष्ट. या एक नंबरच्या मालक जो मालक आहे त्या मालकाचं क्षेत्रफळ आहे झिरो पॉईंट अठरा आर. त्याच्यानंतर हा आकार आहे त्याचा झिरो रुपये एकसष्ट पैसे. पोट खराब अजिबात नाही इथं, या ठिकाणी पोट खराब क्षेत्र नाही. त्याच्यानंतर फेरफार क्रमांक या ठिकाणी हा फेरफार क्रमांक दिलेला आहे कंसामध्ये.
त्याच्यानंतर भोगवटदार, भोगवटदाराचं दुसरं जे नाव आहे म्हणजे मालकी हक्कात असणारं दुसरं जे नाव आहे त्याचा खाते क्रमांक आपल्याला या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद असा दिसून येईल. त्याच्यानंतर हे भोगवटदार म्हणजे मालकाचं नाव, त्याच्यानंतर याचं क्षेत्र जे आहे ते एकोणीस आर, या ठिकाणी झिरो हेक्टर एकोणीस आर, आकार आहे तो झिरो रुपये त्रेसष्ट पैसे आणि कुठल्या फेरफारनुसार हे क्षेत्र या मालकाच्या नावावर आलेलं आहे त्याचा फेरफार क्रमांक या ठिकाणी दिलेला असतो. फेरफार क्रमांक आहे एक हजार चारशे त्रेचाळीस. आता तिसरा जो कॉलम आहे या कॉलममध्ये इतर हक्क असतात म्हणजे कुळ, खंड व इतर अधिकार. यामध्ये या क्षेत्रफळाला जर कुळ असतं तर या ठिकाणी कुळाचं नाव आपल्याला दिसून आलं असतं, पण या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कुळ नाही किंवा कोणाला खंड नाही दिलेली नाही. इतर अधिकारामध्ये या ठिकाणी कुणाचंही नाव नाही, म्हणजे ही जमीन जी आहे या दोन खातेदारांच्या नावाने पूर्णतः हेच या जमिनीचे मालक आहेत. आता त्याच्यामध्ये फेरफार कुठला प्रलंबित आहे का, तर ते नाही असं म्हणते. म्हणजे फेरफार प्रलंबित जर असला या ठिकाणी लाल अक्षरामध्ये फेरफारचा जो क्रमांक असतो तो या ठिकाणी दिलेला असतो आणि तो प्रलंबित आहे, त्यामुळे तो नामंजूर झालेला नसल्यामुळे तो प्रलंबित आहे असं या ठिकाणी दर्शवलेलं असतं. आता खालच्या कॉलममध्ये आपल्याला या ठिकाणी शेवटचा फेरफार क्रमांक एकोणीस सोळा आणि त्याचा दिनांक जो आहे हा फेरफार क्रमांक आहे आणि शेवटचा फेरफार क्रमांक कधी झाला बारा तीन दोन हजार अठराला या ठिकाणी याची तारीख पण आपल्याला या ठिकाणी दिसून येईल.
त्याचबरोबर इतर हक्कामध्ये तुम्ही कर्ज घेतलेलं असेल तर कर्जाची नोंद, झाड, विहीर किंवा त्या विहिरीमध्ये असलेले तुमचे हिस्से, त्याचबरोबर पोटगीचा जर बोजा असेल तर पोटगीच्या बोजाचा उल्लेख, त्याचबरोबर क्षेत्र संपादित झाला असेल तर संपादित क्षेत्राचा उल्लेख या रकान्यामध्ये आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारची नोंद हे इतर हक्काच्या रकान्यामध्ये केलेली असते.
हा शेवटचा जो कॉलम असतो ह्या शेवटच्या कॉलममध्ये जुने जे फेरफार आहेत फेरफार क्रमांक या ठिकाणी नमूद केलेले असतात. म्हणजे आपल्याला ह्या मालकाच्या नावानं म्हणजे एक नंबरचं जे नाव आहे त्यांचा फेरफार क्रमांक आहे एक आणि दोन नंबरचं नाव जे आहे त्यांचा फेरफार फेरफार क्रमांक आहे चौदाशे त्रेचाळीस. तर या ठिकाणी त्याच्या अगोदरचे जे फेरफार झालेले असतात तर त्या फेरफारचा नंबर या ठिकाणी दिलेला असतो. तसं आता इथे आपण जर पाहिलं तर जुन्या फेरफारमध्ये एक पाचशे बासष्ट, आठशे चौदा, बाराशे बेचाळीस, चौदाशे त्रेचाळीस, सतराशे सव्वीस, अठराशे तीन आणि एकोणीसशे सोळा असे हे जे जुने फेरफार आहेत.
आणि त्याच्यानंतर पुढचा भाग जर आपण पाहिला तर यामध्ये स्कॅनरच्या समोर असं लिहिलेलं आहे की हा गाव नमुना क्रमांक सात दिनांक तीस आठ दोन हजार एकोणीस एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी डिजिटल स्वाक्षरित केला आहे व गाव नमुना क्रमांक बाराचा डेटा स्वयंप्रमाणित असल्यामुळे सात बारा अभिलेखावर कोणत्याही सही शिक्क्याची आवश्यकता नाही. म्हणजे स्वयंप्रमाणित असल्यामुळे ह्याच्यामुळे ह्याच्या इथे या ठिकाणी पूर्वी talathi ची सही असायची, त्यामुळं या ठिकाणी हा स्वयंप्रमाणित असल्यामुळं या ठिकाणी हे ग्रीन कलरचं टिक मार्क आपल्याला दिसेल. तर आता आपण जाऊया गाव नमुना नंबर बाराकडं. गाव नमुना नंबर बारा जो आहे तो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम अभिलेख व नोंदवह्या तयार करणे व सुस्थितीत ठेवणे नियम एकोणीसशे एकाहत्तर यातील नियम एकोणतीस नुसार हा गाव नमुना नमुना नंबर बारा तयार करण्यात आलेला असतो. या ठिकाणी आपण बघू शकता गाव, तालुका आणि जिल्हा, भूमापन क्रमांक व उपविभाग. या ठिकाणी भूमापन क्रमांक दिलेला आहे दोनशे चौदा. आता ह्याच्यामध्ये गाव नमुना बारामध्ये पिकाचा तपशील असतो. यामध्ये आपण हे कॉलम जर पाहिले तर या ठिकाणी यामध्ये पिकाखालील क्षेत्राचा तपशील आणि या ठिकाणी लागवडीसाठी उपलब्ध नसलेली जमीन आणि शेरा, या ठिकाणी जो काय शेरा आहे तो शेरा या ठिकाणी त्याचा नंबर दिलेला आहे. तर आता हे पिकाखालील क्षेत्राचा तपशिलामध्ये काय असतं, सुरुवातीला वर्ष, म्हणजे ज्या वर्षामध्ये या ठिकाणी नोंद घेण्यात आलेली आहे पिकांची त्याचं इथं वर्ष असतं. त्यामध्ये ह्या कॉलम नंबर एकमध्ये खाली वर्ष लिहिलं आहे दोन हजार तेवीस आणि चोवीस. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कुठला कुठल्या हंगामातलं पीक दिलेलं आहे, खरीप हंगामामध्ये. त्याचा खाते क्रमांक म्हणजे ज्या मालकाचा जो खाते क्रमांक आहे त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद. आपण या ठिकाणी पाहिलेलं जे हा नंबर आहे एक नंबरच्या मालकाचा त्रेसष्ट आणि दोन नंबरच्या मालकाचा अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद हा खाते क्रमांक दिलेला आहे. तर या खाते क्रमांकाच्या नंतर पिकाचा प्रकार म्हणजे सलग एकच पीक घेतलेलं आहे, निर्बेळ म्हणजे याच्यामध्ये कुठलंही दुसरं पीक नाही. इथं आपल्याला दिसून येते सोयाबीन. ह्या अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद मालकाच्या समोर पण निर्बेळ असं उल्लेख आहे, त्यामुळं त्यांनी पीक एकच घेतलेलं आहे सोयाबीन. आता याचं क्षेत्रफळ किती होतं आहे, सोयाबीन जे पीक पेरलेलं आहे त्याचं क्षेत्रफळ किती होतं तर झिरो हेक्टर अठरा आर आणि ह्या मालकाचं पीक किती होतं तर झिरो हेक्टर एकोणीस आर. सिंचनाचा प्रकार कुठला होता, तिथं अजल आणि सिंचित, जलसिंचित म्हणजे सिंचन करून जे पाणी आलेलं होतं ते पाण्यावर केलेलं बागायत पीक होतं. आणि त्याच्यानंतर अजलसिंचित असं कुठलंही पीक या ठिकाणी दिसून येत नाही. तर जलसिंचनाचे साधन काय आहे तर विहीर. विहिरीवरून क्षेत्र हे भिजतंय आणि या विहिरीच्या पाण्यावर सोयाबीनचं पीक घेतलेलं आहे. त्यामुळं जलसिंचनाचा स्रोत जो आहे किंवा साधन आपण या ठिकाणी विहीर आपल्याला दिसून येईल. आता लागवडीसाठी उपलब्ध नसलेली जमीन म्हणजे यांनी या ठिकाणी पूर्ण क्षेत्र झिरो हेक्टर एकोणीस आर, अठरा आर आणि झिरो हेक्टर एकोणीस आर हे पूर्ण क्षेत्र यांनी लागवड केलेली आहे. त्यामुळे लागवडीसाठी उपलब्ध नसलेलं क्षेत्र शिल्लक नाही, त्यामुळे इथं ब्लँक आपल्याला दिसून येईल. तसं जर क्षेत्रफळ असतं तर या ठिकाणी हेक्टर आर चौरस मीटरमध्ये याचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी दिसून आला असता.
मित्रांनो, ही होती सातबारा वाचनाबद्दलची माहिती. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे सत्तर टक्के जनता ही शेतीवर अवलंबून आहे आणि तुमच्याबरोबरच तुमच्या कुटुंबातील लोकांना, तुमच्या मित्रांना, तुमच्या नातलगांना सातबाराविषयी जी माहिती आहे ती माहिती जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.